विद्यार्थी मित्रांनो, दशांश अपूर्णांकावर आधारित हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि अगदी काही सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सांगणार, एक ट्रिक सांगणार आहे. ओके, प्रश्न काय आहे पहा, नऊ हजार आठशे बहात्तर दशांश चिन्ह तीन सात भागिले एक हजार. किती सोपा प्रश्न आहे. हा हा भागाकार आता एक हजार भागाकार करत बसायचा का? नाही. सोपी पद्धत काय आहे पहा, आपल्याला नऊ हजार आठशे बहात्तर दशांश चिन्ह तीन सात उभा उभी मांडणी करतो मी, भागिले एक हजार. पहा, दशांश अपूर्णांकाला एक हजारने आपल्याला भागायचंय, तेव्हा काय करायचं? सगळ्यात सोपी पद्धत, जेव्हा आपण दशांश अपूर्णांकाला एक एक हजारने भागत असतो तेव्हा या अपूर्णांकाला दशांश चिन्हाच्या डावीकडे तीन शू-, इथं शून्य, तीन शून्य आहेत म्हणून हा दशांश चिन्ह तीन घरे डावीकडे जायचं, बस संपलं. बघा बरं उत्तर काय येईल मग, तीन शून्य आहेत म्हणून हा दशांश चिन्ह कुठे सरकवायचा, कुठे सरकवायचा सांगा, डावीकडे, तीन घरे डावीकडे, म्हणजे हा दशांश चिन्ह कुठे येईल, एक दोन तीन घरे इथे येईल, म्हणजेच काय नऊ दशांश चिन्ह आठ सात दोन तीन सात. संपला भागाकार. उत्तर काय आलं, नऊ दशांश चिन्ह. काय केलं आपण हो? दशांश चिन्हाला जेव्हा आपण एक हजारने भागतो तेव्हा हे दशांश चिन्ह तीन घरे, तीन घरे का बरं, कारण एक हजारने भागत आहोत, तीन शून्य आहेत म्हणून तीन घरं डावीकडे सरकवायचं, म्हणजेच आपण हे दशांश चिन्ह इथे सरकवलं, म्हणजे उत्तर काय आलं, नऊ दशांश चिन्ह आठ सात दोन तीन सात. पर्याय क्रमांक कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन.